स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गेल्या त्या काही शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर चोरीच्या घटना घडलेल्या होत्या त्या अनुषंगाने एक पथक पोलीस निरीक्षक सुधाकर स्थानिक गुन्हे शाखेच्या प्रभारी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होतं त्याचा आढावा घेत होते काही एक संशयित निष्पन्न केलेले होते त्यापैकी दोन संशयित ताब्यात घेण्यात ता आलेले आहेत त्या दोन संशयितेला ताब्यात घेतल्यानंतरनं त्यांच्याकडून लातूर जिल्ह्यातल्या चोरीच्या ज्यामध्ये पाच ट्रॅक्टर चोरी एक पिकअप चोरी दोन स्कॉर्पिओ चोरी दोन मोटरसायकल चोरी चार बियर बार देशी दारूची दुकानं जे आहेत ते आणि धान्य चोरी अशा गुन्ह्यांचे उघड किस आणण्यात यश आलेलं आहे दोन आरोपींना प्रदीप विष्णू यशवंते वय सव्वीस वर्षे राहणार देवळा तालुका अंबेजोगाई जिल्हा बीड आणि दुसरा आरोपी श्याम ओमकार जमादार वयवर्ष पंचवीस राणा मोरंबी तालुका भालके जिल्हा बिदर कर्नाटक या दोघांना ताब्यात ता घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून त्यापैकी काही गुन्ह्यांचा ज्यापैकी दोन ट्रॅक्टर जे आपल्याला आहेत ते दोन मोटरसायकली या जप्त करण्यात आले आहेत त्यांना ताब्यात घेतल्यावर बरोबर त्यांच्याकडून काही यातले जे वाहन विकली होते त्या वाहन विक्रीतून जे पैसे त्यांनी मिळालेले होते ते पाच लाख वीस हजार रोख रक्कम ती देखील जप्त करण्यात आलेली आहे या एकूण सर्व पंधरा गुन्ह्यांची उघड उकल करण्यात आले असून एकूण शेहेचाळीस लाख पं पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल यांच्याकडून रिकव्हरी होण्याची संपूर्णता शक्यता आहे आणि यांचा आणखी एक आरोपी निष्पन्न करण्यात आलेला आहे जो सध्या त्याच्या मागावर आमचं पथक आहे त्याला लवकरच अटक करण्यात येईल अशी खात्री आहे इतर जिल्ह्यात काही गुन्हे झालेत काय केलेत काय बरोबर यांचे आजूबाजूच्या जिल्ह्यात गुन्हे आहेत अशी प्राथमिक माहिती आम्हाला भेटते आपल्या लातूर जिल्ह्यात सुद्धा त्यांच्यावर यापूर्वी दरोडा दरोड्याची तयारी यासारखे गुन्हे दाखल आहेत यांचा शोध आम्ही मागून काही दिवसापासून घेत होतो आज त्यांना पकडण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना यश आलेलं आहे बरोबर आहे आम्ही त्याचा तपास करतोय एका आरोपीचं नाव मी आता तुम्हाला सांगितलं जे आम्हाला निष्पन्न आहे त्याच्या मागावर सध्या एक पथक यात आणखी कोण आहेत का मागच्या दरोड्यातील कोण साथीदार आहेत का याचा देखील तपास एल सीबी करत आहे चोर करण्याचे मुख्य कारण त्यांच्या आत्मनिर्भरासाठी आयुष करण्यासाठी या दोन गोष्टी आता तुम्ही जे तुम्हाला वय सांगितलं सव्वीस वर्ष पंचवीस वर्षे मुलांचे वय कमी आहेत अशा चोरांचे जे आहेत प्राथमिकता हे सर्व आयुष आरामाची जिंदगी जगण्याचा उद्देश हे एवढा एक एकमेव उद्देश सध्या तरी दिसून येत आहे राज्यात जास्त आहेत आहे आता त्यातला एक आरोपी मी म्हणाल तुम्हाला की बिदर कर्नाटक मधला आहे त्या अनुषंगाने जर तिकडचे काही व्यवहार आपण जसे म्हणताय तसे काय असतील तर त्याबाबत आम्ही तपास त्याचा पण करतो काय असेल त्याबाबत आपल्याला अपडेट केलं जाईल हे आता तुम्हाला सांगतो हा जो आहे ना हा एका ठिकाणी सापार असला होता अशी माहिती होती की हे जे चोरलेले ट्रॅक्टर आहेत ते विक्री करण्यासाठी ते येणार होते ते एका ठिकाणी थांबले होते त्यांच्याकडे ऑलरेडी एक स्कॉर्पिओ जे विकलेली आहे ते स्क्रॅप करण्यासाठी विकलेले किंवा काय त्याचे जे पैसे आलेले होते आणखी ज्या मोटरसायकल त्याचे पैसे आले होते याच्यातले पैसे होते जे मुद्देमाल त्यांनी विकलेला आहे ते मुद्देमालाचे पैसे त्यांच्याकडे ते मिळून आले त्यांनी खर्च करून राहिलेल्या रकमेपैकी ते रक्कम आहे आता तपास चालू आहे सध्या आम्ही सध्या तर त्यांना ताब्यात घेतलेल्या यांना अटक करून आम्ही सर्वात प्रथम यांना लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ता ताब्यात देणार असेल पोलीस कोठडीमध्ये आणखी त्यांच्याकडे सविस्तरता चौकशी केली जाईल त्यामध्ये जे निष्पन्न होईल त्या गोष्टी पुढे आपल्यासमोर मांडण्यात येतील यातले नाही मला तर नाही कल्पना आपल्याला तीन आरोपी आहेत या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर कळालं की तेसरा सहभाग आहे आपण दोघांना ताब्यात आता घेतलेला आहे एकाच्या मागावर आमचं पथक आहे त्याला पण लवकर अटक करण्यात येईल अशी आम्हाला आहे काम आम्हाला उत्कृष्ट कर्मचाऱ्यांचे काम काही दिसत नाही काही गोष्टी अशा असतात की एवढ्या मोठ्या प्रमाणात उघडकीस व डिटेक्शन होत नाही ते पोलिस ठाण्याच्या लेवलला त्यांचं त्यांचं डिटेक्शन होतं आज एल सीबीने डिटेक्शन केलं ते पूर्ण जिल्ह्याभराचं डिटेक्शन आहे दुसरी महत्वाची गोष्ट आपण म्हटलं की क्राईम रेट वाढलेला आहे आपल्याला जर आपण आकडेवारी बघितला तर लातूर शहरामधले गुन्हे गेल्या वर्षीपेक्षा एकशे बत्तीस न कमी झालेले तुम्हाला गेल्या वर्षी तुलना अवैध धंद्याच्या बाबतीत वाढलेलं म्हटलं गेल्या वर्षी तुलनेत अवैध धंद्याच्या कारवाई या वर्षी जास्त हा आकड्यातला फरक आहे हा त्याच्यावर कारवाई करण्यात येईल टेबल बघून येऊ नका कळवा आम्हाला त्याच्यावर लगेच पथक पाठवण्यात पोलीस ठाणे आले नाही तर एल सीबीचं पथक येईल एल सीबीचं पथक नाही आलं तर मी स्वतः एक शेतकऱ्यांचे पाच एक ट्रॅक्टर चोरीला गेले होते वाहन मध्ये दोन स्कॉर्पिओ आणि मोटरसायकलचा देखील समावेश होता याबाबत आपण देखील प्रसार देखील ही बाब उचलून धरलेली होती त्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे एक विशेष पथक आम्ही नियुक्त केलं होतं की जे या गोष्टीवर फोकस करून त्याचं डिटेक्शन करेल त्यामध्ये त्यांना यश आलेला असून दोन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत एक प्रदीप यशवंत राहणार देवळा तालुका अंबेजोगाई जिल्हा जिल्हा बीड आणि दुसरा श्याम जमादार राहणार मोरंबी तालुका भालकी जिल्हा बिदर कर्नाटक या दोघांना ताब्यात घेतल्यानंतरनं सध्या त्यांच्याकडून आपण दोन ट्रॅक्टर दोन मोटरसायकल त्याचबरोबर काही वाहनं त्यांनी जे चोरले होते ते विकलेला जो मुद्देमाल आहे तो पाच लाख पंचवीस हजार रुपये रोख रक्कम हे देखील त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेली त्यांच्याकडील प्राथमिक तपासामध्ये आपल्याला त्यांच्या सोबत आणखी एक साथीदार असल्याचं निष्पन्न त्याच्या मागे स्थानिक गुन्हे शाखेचं एक पथक आम्ही पाठवलेलं आहे तोही लवकर आम्हाला आशा आहे आम्हाला सदर दोन आरोपींच्या प्राथमिक चौकशीमध्ये एकूण जिल्ह्यातील पंधरा गुन्हे चोरीचे त्यामध्ये ट्रॅक्टर चोरी स्कॉर्पिओ चोरी मोटरसायकल चोरी काही एक बियर शॉपी आणि धान्याची दुकान धान्याची चोरी झालेली होती ते गुन्हे पंधरा गुन्हे डिटेक्ट झालेले असून दोघे आरोपींचा आता सध्या आम्ही शेचाळीस लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल आतापर्यंत त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे याबाबत आम्ही तपास करतो यांना अटक करून आम्ही लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ताब्यात देणार आहोत त्यानंतर पुढील पीसीआर मध्ये त्यांच्याकडे आणखी त्यांच्याकडे तपास केला जाईल सविस्तरपणे आणि त्यामध्ये आणखी काही गुन्हे डिटेक्ट होतील अशी आम्हाला आशा आहे इतर राज्यात त्यांची काही साखळी वगैरे त्याबाबत देखील आम्ही तपास करत आहोत त्यातील एक आरोपी परराज्यातला आहे मोचा रहिवासी त्याबाबत देखील आम्ही तपास करत आहोत अजून साथीदार शक्यता।, शक्यता आहे एक साथीदार जसं मी म्हंटल आपल्याला एक निलंगा तालुक्यातले एक साथीदार आहे त्याच्या शोधावर आमचं पथक गेलेलं आहे आणि त्याला लवकरच ताब्यात घेतले जाईल पंधरा गुन्ह्यातील किती पंधरा आता आपल्याला शेचाळीस लाख पंचेचाळीस हजार आहेत बाकी गुन्ह्याच्या एफ आय आर आपण कलेक्ट करतो आणि काहीतरी रिकव्हरी एक राहिलेली आपली